विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद व
चे सर्व माजी विद्यार्थी, वाल्हेगावचे सरपंच मान्य श्री गायकवाड सर, वाल्हे पंचक्रोशीतून आलेले सर्व ग्रामस्थ, विद्यालयातील सर्व सेवक वर्ग तसेच कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो.
त्यांना विनंती करते. यानंतर त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या सहकारी, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या सुमेधाताई यांच्या सहकारी आहेत. यांच्या मार्फत श्रीमती सुमेधाताई चिथडे यांचा सत्कार होत आहे. शाल, बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. हस्ते होत आहे. Scout claps go.
कोण आहे? तर मी आहे एका सैनिकाची पत्नी आणि एका सैनिका अधिकाऱ्याची आई. की जे ऑपरेशन सिंदूर हा शब्द तुम्ही ऐकलेला आहे का सगळ्यांनी आता? अशा ऑपरेशनमध्ये ज्या आईचा मुलगा आपल्या राष्ट्ररक्षणासाठी होता, अशा अधिकाऱ्याची मी आई आहे. तुम्हाला सांगते, एवढा अभिमान आणि आनंद वाटतो की आपले सगळे भारतवासी सुरक्षित असावेत म्हणून माझा मुलगा तिथे सीमेवर उभा राहतो आणि हेच खरं काम आहे. आज मी शाळेच्या प्रांगणामध्ये आहे. उपस्थित शिक्षक, पालक आणि जे पालक खूप अगदी दिसत नाही आहेत मला ना, पालक नाही आलेले, तर सगळ्यांना माझा निरोप मुलांना घरी आईबाबांना पोचवा की शाळेमध्ये खूप कार्यक्रम होतात, पण आज एक मला तुम्ही आजी म्हणा, मॅडम म्हणा, काकू म्हणा, बाई म्हणा, काही म्हणा चालेल, पण अशा आल्या होत्या की त्या सांगत होत्या की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी, मुलगा असो मुलगी असो, तुमच्या स्वतःवर अशी मेहनत घ्या आणि असा सैनिकी अधिकारी बना की ह्या सगळ्या शाळेतले मुख्याध्यापक, संस्थाचालक, आपले सगळे सरपंच, सगळ्यांना प्रश्न पडला पाहिजे की या शाळेच्या प्रांगणामध्ये किती जणांना बोलवू, कारण तुम्ही हे करू शकता. माझा तुमच्यावर विश्वास आहे. कारण ज्यांच्या जमिनीवर जे राहतात ना, नुसते जमिनीवर म्हणजे सगळेच जण जमिनीवर राहतो, पण ज्या शेतीशी, ज्या मातीशी तुम्ही जोडलेले आहात, त्या मातीची सेवा करण्यासाठी. आणि मी ना इथं शिक्षक म्हणून पण उभी आहे आणि इथून मला सगळी मुलं मुली दिसत आहेत. त्यामुळे ज्यांना खूप हसायचा विषय वाटत असेल, खूप गप्पा मारायच्या असतील ना, त्यांना मी लगेच घरी जायला यांची परवानगी देऊन तुम्हालाच परवानगी देईन. हा बघा, असा सरळ रस्ता तुम्हालाच माहिती आहे. कारण मी ज्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे ना, तो गमतीचा, मजेचा आणि हसायचा विषय नाही आहे. तो सेवेचा विषय आहे, तो राष्ट्राभिमानाचा विषय आहे, तो राष्ट्रासाठी, समाजासाठी कष्ट करायचा विषय आहे. आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे.
सैनिकांच्या. आपण कोण काय बनाल, तुम्ही प्रत्येकजण मोठे होऊन कोणी व्यावसायिक बनेल, कोणी कुठे नोकरी करेल, कोणी शेती करेल, पण माझा आग्रहपूर्वक तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की जो मातीशी नातं जोडतो ना, तो राष्ट्राची सेवा उत्तम करतो. या तीन गोष्टींवर तुम्हाला तुमच्या काम करायचंय. मन म्हणजे आपल्या मनाने आपण खंबीर पाहिजे. कितीही आपल्या मनाविरुद्ध घडलं तरी लगेच नाराज व्हायचं, निराश व्हायचं, रडत बसायचं, छे छे छे. मनाची ताकद पाहिजे. त्यामुळे मनगटात आपल्या ताकद पाहिजे कष्ट करायची. आणि बुद्धीने मी कायम या समाजाचं, आईवडिलांचं, शाळेचं, सहकार्यांचं आणि राष्ट्राचं देणं लागतो. हे संस्कार घ्या. मला काय मिळेल नाही, माफ करा मुलांना, तुम्ही कोणत्याही वयात असा तुम्ही काय देऊ शकणार आहात. मग काय देऊ शकता तुमच्या वयाची मुलं राष्ट्राला? तुम्हाला सांगू, मीच असं नाही, बाहेरनं आपल्या भारत देशामध्ये माणसं येत असतात. तुम्ही भूगोल शिकता, भारताचा आणि जगाचा नकाशा पाहिलाय का रे तुम्ही? येस, नकाशा तर पाहिलाय, ठीक आहे. हळूहळू इतर राष्ट्र, खंड, राज्य हे आपल्याला समजतं, कदाचित वेळ लागेल, पण सहज गंमत म्हणून आज ना थोडा जगाचा नकाशा बघा. जगामध्ये भारत देशासारखे अनेक देश आहेत. इतर देशांमध्ये राष्ट्रप्रेम कसं जागवलं जातं माहितीये तुम्हाला? वाचता का सैनिकांच्या गोष्टी? कारण तुम्ही वाचन सोडलं आणि हातामध्ये एक यंत्र घेतलं, बरोबर आहे? घेताना मोबाईल सगळे वापरता की नाही? तुमच्या शिक्षक मुख्याध्यापकांच्या साक्षीने तुम्हाला आज मोबाईलवरचा गृहपाठ देते. चला, मात्र तो सगळ्यांनी करायचा आणि सरांना आणि बाईंना तुमच्या सांगायचंय. काय गृहपाठ आहे माहितीये? आज युट्यूब बघता सगळे? अरे हो तर हो म्हणा, अरे हो म्हणा, बघता सगळे, मला माहितीये, मलाच तुमच्याकडनं शिकायला लागेल. तर युट्यूब बघायचंय आणि पण त्याच्यावर काय बघायचं हे सांगते मी तुम्हाला. आज एक नाव टाईप करायचं आणि ते सर्च करायचं आणि त्या माणसाच्या गप्पा ऐकायच्या, तो तुमच्याशी बोलणार आहे. कोण आहे? आपल्या भारताचा शौर्याबद्दल दिला जाणारा सर्वोच्च जो सन्मान आहे, परमवीर चक्र. शब्द ऐकू ना, धन्यवाद. ते तुम्हाला कसं मिळेल ह्याचा विचार करा. का कुणाला दिलं जातं? कुठल्या जातीचा, धर्माचा, वंशाचा, वशिल्याचा, श्रीमंत अशांना नाही दिलं जात. भारत देशाचं रक्षण करताना जमिनीवरून, आकाशातनं आणि पाण्यावरनं शत्रूशी समोरासमोर युद्ध करताना जो सैनिक अत्यंत शौर्य, धैर्य, त्याग आणि पराक्रम राष्ट्रासाठी दाखवतो, त्या सैनिकाला हे सर्वोच्च शौर्याचं पदक देऊन सन्मानित केलं जातं. ते आहे परमवीर चक्र. मग आता टाईप काय करायचं? इथं नाव कोरून ठेवा. हा, योगिंदर सिंग यादव. काय नाव आहे म्हणा? योगिंदर सिंग.
यादव, परमवीर चक्र. ह्या योद्ध्यांची नावं घेताना फक्त योगेंद्र सिंग यादव ते काय आपले मित्र नाही आहेत कोपऱ्यात बसणारे, ते आहेत राष्ट्राचे योद्धे. आपल्या भारत देशातला सगळ्यात लहान वयामध्ये भारतातला सगळ्यात सर्वोच्च पुरस्कार मिळवणारा तो योद्धा आहे. त्याची कथाच ऐका तुम्ही आणि मग आतून प्रेरित व्हाल. आणि आत्तापासून हेच वय आहे की तुम्ही तुमचं शरीर मजबूत बनवा, मन भक्कम बनवा आणि खूप कष्ट करून राष्ट्राची सेवा करा. मला काय मिळेल म्हणून नाही, फक्त पैसा मिळाला भरपूर म्हणजे राष्ट्राची सेवा होत नाही. सेवा अशीच होते. मुळात सेवा शब्दाचा अर्थ सांगते की ज्या कामातनं फुटांवर जिथं तापमान होतं मायनस डिग्री, म्हणजे ज्या थंडीचा आपण विचारच करू शकत नाही, की जिथं पाण्याचा बर्फ लगेच गोठतो, शरीराच्या हालचाली होऊ शकत नाही, अशा ठिकाणी ते युद्ध झालं. शत्रू आपल्या आधीच वरती जाऊन बसला होता. काय आहे तिकडे? आया ट्रॅक्टर तुम्ही पहिल्यांदा बघताय का? मी पण पहिल्यांदा बघतेय. ज्यांना बघायचं आहे ते जाऊ शकतात प्लीज. तर इतक्या उंचीवर शत्रू जाऊन बसलेला होता आणि आपले सैनिक खालून चढाई करत होते. त्यामुळे शत्रूला आपल्या सैनिकांच्या सगळ्या हालचाली दिसत होत्या. वरून जोरदार गोळीबार होत होता. अशा वेळी 60 to 80 degrees म्हणजे अक्षरशः कडा उभा असतो ना, अशा पद्धतीचे कडे खालनं आपले सैनिक चढून जात होते. तुम्ही सगळ्यांनी मला वाटतं शेरशाह मूवी बघितली असेल. बघितली का? ओ काय हो तिकडे? ते ऐकतायत, शत्रूच्या गप्पा त्यांच्या कानावर येत आहेत. आणि असं लक्षात आलं त्यांना ऐकून की शत्रूचे काही प्लान आहेत भारतभूमी आपली घेण्यासाठी. मग आता हे सगळे शत्रूचे प्लान आपल्या पुढच्या मागे येणाऱ्या सैनिकांना पोचवले पाहिजेत. कसे पोचणार? बघा, मरण आहे हा, समोर मरण दिसतंय. एवढ्या शरीरात गोळ्या गेल्यावर यातना किती शरीराला होत असतील सांगा. रक्त वाहत होतो, शुद्ध हरपत होती, पण भान मात्र राष्ट्रप्रथम या शब्दाचा अर्थ 18व्या वर्षी जगलेले आहेत ते. आणि मग त्यांनी काय केलं, अक्षरशः शत्रूचे सैनिक येऊन बघत होते आपले सैनिक खरोखरी मृत झालेत का. त्यांच्या संगिनी अशा भोसकत होते त्यांच्या शरीरामध्ये. संगीन म्हणजे काय? बंदुकीच्या समोर पुढे टोकाला असं एक टोकदार शस्त्र लावलेलं असतं, त्याला संगीन म्हणतात. त्या संगिनी ते भोसकत होते, अत्यंत यातना होत होत्या, पण चेहऱ्यावर जर दिसलं असतं की मी जिवंत आहे तर तेवढाच गोळी घातली असती. त्यामुळे यातना चेहऱ्यावर दिसू द्यायची नाही. आपल्याला बघा थोडीशी मुंगीचा चेहरा बोलतो की नाही आपला लगेच, ते त्यांना चेहऱ्यावर उमटू द्यायचं नव्हतं. वय वर्ष 18, आसपास सगळे आपले सहकारी मृत पडलेत, शत्रूच्या सगळ्या गराड्यात आपण आहोत, इतक्या गोळ्या शरीरात घुसल्यात.
पण भान कशाचं आहे? आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेचं. अक्षरशः संगिनीने असे भोसकून पाहत होते, जिवंत आहे का मेलाय. किती शरीराला दुःख आणि यातना झाल्या असतील, वेदना सांगा. पण ते सहन केलं, शांत पडून राहिले. आणि जसे सैनिक त्यांना बघितले की हा पण मेलेले दिसले होते, पुढे गेले, तेव्हा त्यांनी हळूहळू सरकत सरकत कड्यावरनं आपलं शरीर खाली लोटून दिलं. काय भान आहे बघा, काय एकाग्रता आहे बघा राष्ट्र सुरक्षेसाठी. आणि मग तसेच बिना अन्न पाण्याचे, असं नाही की इथून गाडी मिळाली, बुक केली आणि गेलो, तेव्हा युद्धभूमीवर असं नसतं. कितीतरी तास युद्ध लढत होते, पाण्याचा घोट नाही, पोटात अन्न नाही, शरीरात घुसलेल्या एवढ्या गोळ्या, ते सगळं ते सहन करत होते. आणि सरपटत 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 आपल्या आपल्या हद्दीमध्ये सैनिकांना, आपल्या ऑफिसर्सना महत्वाची माहिती जी निश्चित पडलेली असताना ऐकत होते शत्रूची, ती देण्यासाठी. कारण का की त्यांचे हे प्लान आपल्या लोकांना समजले तर आपले मागे लढणारे सैनिक सावध होतील. याला म्हणतात राष्ट्रप्रेम. शरीराला यातना, मनाला यातना, जगतील किंवा नाही शाश्वती नाही, आसपासचे सगळे, याला म्हणतात मनाची ताकद. नाही तर मन मनुष्य खचून जातो, बापरे एवढे सगळे गेले आणि आता मीही मेलो तर, सगळ्यात आपण मरणाला घाबरतो. पण एवढ्या लहान वयामध्ये या तरुणांनी एवढा मोठा पराक्रम गाजवला, ते बंकर शत्रूचे काबीज केले, पण स्वतःच्या जगण्याची ना मरणाची पर्वा केली नाही. याला म्हणतात पराक्रम, याला म्हणतात शौर्य आणि याला म्हणतात राष्ट्रासाठी त्याग. कारण या शब्दांची तुम्हाला व्याख्या दिसणार नाही. मग ह्या सैनिकांच्या सेवेचा सन्मान, त्यांचा आदर करणं आपल्या प्रत्येकाचं काम आहे. फक्त 15 ऑगस्ट 26 जानेवारीला भारत माता की जय नाही म्हणायचं, तेव्हाच फक्त राष्ट्रगीत आता शाळेत लागतं म्हणूनच नाही म्हणायचं. ते राष्ट्राचे भक्तीचे झालेले संस्कार पुढे जीवनामध्ये जगताना, मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, पण जगताना, आता मी तुम्हाला सांगणार आहे लॉयल्टी या शब्दाचा अर्थ. लॉयल्टीची गोष्ट सांगते मी तुम्हाला. एक सुभेदार मेजर होते, ज्या कारणामुळे आज तुम्ही मला इथे बसलेलं बघताय, ती आहे सियाचेन युद्धभूमी. सियाचेन, नीट शब्द पण समजून घ्या, सियाचीन म्हणायचं नाहीये, तो चेन शब्द आहे. असा शब्द का आहे तो? या शब्दाचा अर्थ बाल्टी भाषेमध्ये खूप वेगळा आहे बरं का. बादली नाही म्हणते मी, बाल्टी. बाल्टी भाषेमध्ये सिया म्हणजे गुलाब आणि चेन म्हणजे मुबलक प्रमाणात. आणि अशा कोणत्याच गोष्टी नाही. तिथं काय आहे? तिथं फक्त आणि फक्त 30 ते 35 फूट 12ही महिने बर्फ आहे.
मजेचा बर्फ नाहीये तो. बर्फ आपल्या माणसाच्या शरीरावर काय काय परिणाम करतो माहितीये? त्यामुळे चिलब्लेन, फ्रॉस्टबाईट असे आजार होतात. म्हणजे असे आपल्याला हिमदाह, आपल्याला गरम गोष्टींनी भाजणं माहितीये, पण बर्फानेही भाजता असा हिमदाह होतो. आपल्या शरीराची बोटं झडतात आणि मग अशा शरीराच्या हालचालीच होऊ शकत नाहीत, कारण तिथे तापमानच, प्रत्येक पाण्याचा तिथे कुठलंच द्रव पदार्थ तिथे द्रव पदार्थात पातळ राहू शकत नाही, घट्ट बर्फ होतो तयार. अशा ठिकाणी आपले सैनिक आपल्यासाठी उभे आहेत 365 दिवस 24 तास. कोणत्याही पदार्थाची चव जाते अशा वेळी ते अन्न आणि बाय नेचर म्हणजे निसर्गतः जी आपल्याला भूक लागते ना, ती भूकच तिथे लागू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपले सैनिक कसे लढत असतील सांगा आपल्यासाठी. म्हणून म्हटलं, विद्यार्थी दशेतच मला सैनिकांविषयी तुमच्या एवढी असल्यापासून प्रेम आहे की कसे आपले सैनिक लढतात. आपल्या भारताच्या सीमारेषा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण कशा आहेत? मुलांना थोडक्यात सांगते. पूर्वेला म्हणजे तुमच्या इकडे पूर्व दिशेला भारतामध्ये सगळी घनदाट जंगल आहेत, पश्चिमेला वाळवंट आहे, उत्तर पूर्व हिमालय आहे आणि आग्नेय, नैऋत्य आणि दक्षिणेला सगळा समुद्र किनारा आहे. आपण जगामध्ये पाहायला गेलो ना तर आपला भारत देश नैसर्गिक विविधतेने सगळ्यात श्रीमंत आहे, कारण एकाच देशामध्ये वाळवंट पण, बर्फ पण, जंगल पण, सगळंच भरपूर आहे, समुद्र पण. पण अशा ठिकाणी उभं राहून मात्र देशाचं रक्षण करणं सोपं नाहीये. निसर्गाची आव्हानच वेगळी असतात आणि ती आव्हानं ते तिथे झेलताना सियाचेन या युद्धभूमीवर आपले सैनिक कुठंच कमी नाहीत. का तिथं यश येत नाही? लाईट गेले का?
त्यांच्याकडे सुपूर्द करावा अशी मी त्यांना विनंती करते. च्या आयोजक 1984 बॅचच्या विद्यार्थिनी सौ विद्या नामदेव भुजबळ यांच्यामार्फत काही निधी हा थोर समाज सुधारक
चा व्हिडिओ मी 6 महिन्यापूर्वी पाहिला. त्या दिवसापासून मी यांना 6 महिन्यापासून फॉलोअप करतोय आणि ह्याचं सगळं श्रेय विद्याला द्यावं लागेल, विद्याला. आणि विद्याने हा नियोजित कार्यक्रम केला. खऱ्या अर्थाने मॅडम तुम्हाला शालोट आहे. पैसे आम्ही मदत करतो हे शून्य आहे, पण तुमच्या कार्याला आमचा शालोट आहे. धन्यवाद.
वाटा छोटासा प्रयत्न.
हे शून्य आहे.
काम पोचवा अनेकांपर्यंत जोडून द्या.
मला वाटतंय रोज थोडासा गेम्स खेळावेत, म्हणजे स्पोर्ट्समध्ये थोडासा इंटरेस्ट दाखवावा आणि व्यायाम हे सगळंच करावं. आई वडिलांसाठी नाही तर आपल्या स्वतःसाठी करा आणि राष्ट्रासाठी. जर आई वडील, राष्ट्र हे आपले सगळे देणे लागते आपण त्यांचे, तर त्यांच्यासाठी आपल्याला काही ना काही केलंच पाहिजे. आपण समाजाचे, राष्ट्राचे देणेकरी आहोत. आणि इथे माझे मित्र, माझे कुटुंबीय सर्व वेळात वेळ काढून आले, त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि सरांनी, निगडे सरांनी अगदी लगेच होकार दिला आणि एवढा मोठा प्रोग्राम अरेंज केला, त्याबद्दल मी निगडे सरांची खूप आभारी आहे. तसेच सुमेधाताई तर माझ्या प्रमुख व्याख्याता आहेत. ॲक्च्युली मी त्यांना एकटीने सुद्धा भेटू शकत होते, पण माझी इच्छा होती की त्यांना 100 लोकांनी तरी ऐकावं, त्यांचे विचार ऐकावेत. कारण आपण फक्त 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला सैनिकांबद्दल ऐकतो, बाकी एरवी आपण सगळं सोडून देतो. कारण लेह लडाख सारख्या ठिकाणी आपल्याला साधं चालता पण येत नाहीये, तिथे आपले सैनिक रात्रंदिवस पहारा करत असतात. ते खरं देशाचे हिरो आहेत. तर आपण थोडासा तरी विचार करावा आणि राष्ट्राच्या सेवेसाठी सैन्य भरतीमध्ये किंवा अधिक तन मन सगळे आपलं हे करून स्वतःची मनाची शक्ती वाढवावी, कॉन्फिडन्स वाढवावा, ही विनंती.
तुमच्यामध्ये नक्की रुजल किंवा आम्ही तो प्रयत्न सातत्याने विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करू असं मी आश्वासन मॅडम तुम्हाला देतो. या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाला, तुमचं बहुमोल मार्गदर्शन आम्हा शिक्षकांच्या बरोबर विद्यार्थ्यांना दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः तुमचा आभार व्यक्त करतो. ज्यांच्यामुळं हा योग घडून आला ते सर्व वाल्हेकर ग्रामस्थ, त्याचबरोबर भुजबळ साहेब आणि इतर सर्व ग्रामस्थ, गावचे सरपंच, सर्व शिक्षक आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झाला ते आमच्या विद्यालयाचे माननीय प्राचार्य निगडे साहेब, या सर्वांचं आणि ज्यांच्यामुळे हे शक्य झालं ते म्हणजे आमचे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचं आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या अनुमतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.
हॅलो, आमच्या मातोश्री लक्ष्मीबाई शिवराम राऊत यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब राऊत यांनी काही रक्कम इथे मॅडमला देणगी 5,000 रुपये, 5,000 मॅडमच्या कार्यासाठी देत आहेत.